श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी पार्थेश देवेंद्र नामजोशी Rudra Jyotish चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून बेल आयकॉनवरील बटन दाबल्यानंतर येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल. तर या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की वृषभ राशीच्या लोकांनी काय तोडगे केले, उपाय केले असता त्यांच्या आयुष्यामध्ये लवकर धनागमन होईल आणि धनागमनाचे मार्ग हे लवकर उघडे होतील, म्हणजेच जास्तीत जास्त धनाचे आगमन कोणत्या उपायाने होईल याची माहिती घेऊया. वृषभ राशी ही कालपुरुषाच्या कुंडलीत येणारी दुसरी राशी आहे आणि ती एक स्थिर राशी आहे. तिचा मालकच स्वतः शुक्र ग्रह आहे, जो अतिशय गुलाबी, देखणा आणि सुंदर ग्रह आहे. तर शुक्राचा संबंध पारंपरिक ज्योतिषमध्ये आणि पराशरीय ज्योतिषमध्ये धनाशीच ठेवलेला आहे की धनकारक आहे, तो स्त्रीकारक आहे, तसेच विवाहकारक आहे आणि असा हा उत्तम ग्रह, शुभ ग्रह, नैसर्गिक वृषभ राशीचा मालक आहे. आणि वृषभ राशीची उपास्य देवता ही देवी आहे. म्हणजेच वृषभ राशीच्या लोकांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या कुलदेवतेची म्हणजेच कुलदेवीची आणि त्यांना आवडणाऱ्या देवीच्या कोणत्याही रूपाची पूजा उपासना केली असता त्यांना धनाचे आगमन होऊ शकेल. मग देवीचे त्या ठिकाणी आशीर्वाद कसे मिळवावेत, तर श्रीसुक्ताचा उपयोग करावा, महालक्ष्मी अष्टकाचा उपयोग करावा. श्रीसुक्त हे धनागमनासाठी आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टक सुद्धा धन आगमनासाठी आहे. दुर्गा सप्तशती अंतर्गत, मार्कंडेय पुराण अंतर्गत कवच अर्गला किलक याच्यामधील अर्गला स्तोत्र जे आहे, अर्गला, अर्गला म्हणजेच आपल्या कार्यामध्ये येणारे अडथळे दूर करणारे स्तोत्र, अर्गला अडथळे दूर करणारे स्तोत्र. तर यामध्ये रूपंदेही जयंदेही यशोदेही द्विषोजही असंच म्हटलेलं आहे. तर ते अर्गला स्तोत्राचे 14 पाठ नित्य केले असता वृषभ राशीच्या लोकांना धनाचे आगमन सहजरित्या होईल. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी द्राम द्रीम द्रौं सहा शुक्राय नमः हा शुक्राचा बीजमंत्र 20,000 संख्येमध्ये जप केले असता त्यांना धनाचे आगमन अतिशय सुलभरित्या होईल. वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी हा शुक्र आहे आणि शुक्राचा संबंध दह्याशी आहे. ससंकल्प शंकराच्या पिंडीवरती वृषभ राशीच्या लोकांनी देशी वेदलक्षणा भारतीय गायीपासून जे दही तयार होते त्या दह्याचा अभिषेक केला असता सुद्धा त्यांच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये शांतता तर प्राप्त होईलच, परंतु धनाचे आगमन अतिशय सुलभरित्या होईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी अजून धन आगमन होण्याचा दुसरा मार्ग आहे, ते म्हणजे बेलफळ. बेलाचे फळ हे फोडून त्यामध्ये मध, दही, तूप हे घालून त्यांनी जर हवन केले आणि हवनासाठी देवीचा नवार्ण मंत्राचा उपयोग केला, ऐं ह्रीं क्लीं चामुंडा यै विच्चे हा मंत्र उपांशु म्हणजे मनात जप करून जर हवन केले तरी सुद्धा वृषभ राशीच्या लोकांना धनाचे आगमन होण्यास अतिशय सहाय्य होईल. वृषभ राशीच्या लोकांना धनाचे आगमन होण्यासाठी दुसरा मार्ग हा आहे की वृषभ राशीमध्ये येणारे एक नक्षत्र आहे ते म्हणजे रोहिणी आणि ज्याची देवता आहे प्रजापती म्हणजेच ब्रह्मा. तर प्रजापती ब्रह्मा याची उपासना सुद्धा त्यांना धनाचे आगमन करण्यास सहाय्य होईल. धनागमन वृषभ राशीच्या लोकांना कशा प्रकारे होईल याविषयी आपण थोडक्यात माहिती घेतली. श्री शिवाय नमस्तुभ्यम.